हा तू काय बी नको खाऊ लाका, मरची मिरची लाका.
अरे काय नाही होत का?
मम्मी
चल.
काय नाही होत का, येड्यागतच करतय.
येड्या करू नका, आपण लांब आलो.
आपला पहिला ट्रेक आहे, सक्सेस करायचे आपल्याला.
कशाचा पहिला ट्रॅक?
येडा चाळ काय करू नको.
पहिला ट्रॅक कशाचा घराच्या मागं आलाय आम्हाला.
अरे पहिल्यांदा ट्रेक आहे ना, तुला काय लंडनला नेऊ का मी?
बरं चल बाबा.
रुपडे आहे का तुझ्या खिशात?
हा ते हर्ष का नाही आला?
आरती भिकारी आहे, त्याच्याकडे तर रुपये बी नाही. नुसतं फायद्याची कापड घालून आले, मोठं बोलाय आपल्यापेक्षा.
मग अरे एवढी बाटली घेतो का माझ्याकडून?
ए अरे तुझ्या हातात धरकी का फिराय काय मोकळा आणलाय काय तुला?
तिला खाऊ नको, मरतील बिरतील सांगितलं ना तुला त्यांनी.
ए अरे इथं जरा मला दम लागलाय रे, इथं
चला
बसू आपण, बसू बसू लवकर चाल.
जरा आराम करू.
टेंट टाकायचं का आपला?
तिकडं जर टेंट टाकायचं का? इथं टेंट टाकतात का आता?
बरं बस बाबा. पाणीची बॉटल, पाणी घेते की.
लय ताण लागली धीर पाणी,
अरे थोडं थोडं पाणी प्या, लय लांब जायचे आपल्याला.
अरे मग पितो थोडं थोडं.
लय ताण लागली. नको टोपण लावू दे इकडे.
अरे तुझ्या गाडी काय दुष्काळ पडलेलं आहे, अर्धीच बाटली घेऊन आलाय.
पिऊ दे की पोरांना पाणी तू.
काय राव पिऊ दे की.
मारीला लय उलट बोलले हो.
बरं नाही बोलत बाबा तुला, तू पण थोडंच पी.
तू नको मला शिकू बाटकाव.
ए यार बस की.
अरे काय बासके, थोडंच पाणी आणलेलं तू बासके.
बरं पाण्यात जाऊ दे, पाण्यात जाऊ दे. नाश्त्याचं काय केलंय का नियोजन?
पाणी
अरे जाडभर नाही चालला की तुला भूक लागली का? थांब जरा, नियोजन केलंय मी सगळं.
अरे दे बाबा.
लय भूक लागली मला.
अरे थांब की जरा, लय बेकार नियोजन आहे आपलं.
आणलंय काय?
एनर्जी येणार, एनर्जी. अरे तिकडं सर, दुकानात वाटाणं आणि फुटाणं नाही मिळलं म्हणून शेंगदाणा आणले. एनर्जी येते, एनर्जी.
फक्त सांग ना.
मग सोन पापडी आणायची की.
तर मोर्चा बोल नको, दिल्या झाडभर रुपये आणि सोनपापडे आणायची की.
त्यांनी सांगितलं ना एनर्जी ती जब.
आणि आता नाही खायचं आपण.
मग
अरे एवढ्या एवढ्याच नाही चाललं की लगेच खायचं वय.
मग कधी खायचंय?
अरे आत्ता आपण खाणार, आत्ता उद्या सकाळी पहाटे.
आई लका मरला का भुकाने मी?
नाही मरत तू.
अरे ठेवून नको देऊ, एक एक तरी दिला का?
ए गप्प. आता आपण इथे रेस्ट करायची.
अरे रेस कशाला, माझं पाय दुखायला लागलं चढून चढून.
अरे रेस्ट नाही रे, रेस्ट. कानात काय गेलंय काय तुझ्या?
बरं रेस्ट करायला तू काय आणलंय?
अरे असला टेंट आणलाय का नाही? कुठल्याच दुकानात गावत नव्हता, आपल्याच घरात गावला.
दाखव कसलाय.
आणि मी बाहेर शोधत होतो. दाखव तू,
दाखव.
एकच नंबर आहे पण तिकडा सारखी असला टेंट आहे का नाही बेकार, नादच करायचा नाही.
अरे काय आणलंय असले?
अरे घरून आणले कुठे मशीन काढून बाबा, सकाळ सकाळ आईने चपलीने मारलाय.
पण आता ह्यानी टेंट बांधायचा कसा?
अरे मॅनेजमेंट कराय मी आई नाही ते, मी सांगतो तुम्हाला कसं बांधायचं कसं नाही ते. काय कळलं का? चला उठा, तसलं काय बघताय खाली?
कुठे बांधायचंय पण?
तिथं बांधायचंय तरी टेंट बांधायची.
मला नाही बांधाय.
इकडे ते ऐका आलाय बाई, मग इकडे बांधा येत नाही तर.
अहो, मला टेंट बांधाय इथं जवळ आणलाय तुम्ही, जवळ मला पोचत आहे ती.
आणि ते फाटलेलं आणलंय.
फाटलेलं का पोत ही?
मग कसलंय बघ बरं उघडून.
कुठून आणलंय माहितीये का?
कुठे?
कुठं आणलं?
आमच्या कुटी मशनीवर. शानपणा करू नका, मी सांगतो तसं बांधा. चला तिकडे.
मग तूच बांध की.
आई घालाय आलाय होय तुम्ही, मोर्चाच काय बोलताय?
दर काठी.
सांगतोय ते कर, तुम्ही बांधा की.
ही पण किती काठी
तिकडे हो, ती काठी उचल की.
अरे होत बाबा. अरे ती तुझी काठी आहे.
माझी काठी का ती?
नाही नाही, मी आणलं.
दे इकडे.
त्याची काठी होती बघ बरं. ज्याला नाही त्यालाच बोलतोय तू.
उलट बोल का आई घाले तो आम्हालाच उलट बोल. सांगतो तसं कर आता. तू बी काट्या टाकाले आई घाल्यांनो. चल उघड.
कसा बांधायचा?
फिरायचंय. उघड तर पहिलं.
नाही ताप देतोय बाबा, उगाच आलो ह्याच्याबरोबर.
हे दरवेळेस असलं असतं.
तिकडं तुम्ही का उपकार केला का माझ्याकडे येऊन? तुमच्या आईला तुमच्या चाललो मी. काय घालेन दाखवतो परत तुम्हाला.
अरे दरवेळेस कटकटायला काही जी.
आरती शांगदाना द्या की.
ए अरे तुझ्या शेंगदाणे तुझ्या बॅग मध्ये आहेत बाबा.
मला माहितीये माझ्या बॅग मध्ये. हरामखोर भडकाव. परत दाखवतो तुम्हाला. बघतो कसं प्लॅन करताय ती.
ए अरे जा बाबा निघ.
अरे दरवेळेच ह्याच नुसतं रडतं प्लॅन करून.
आता काय करायचं? लय लांब घेऊन आलाय.
कशाचं लांब घेऊन आलंय? घरा माग आणलंय. चल
घरी जाऊन आज वडापाव खाऊ आता.
आणि ह्याच्या जास्त खाऊन
लय नका दरवेळेस.
असलं बाबा इथं.
आज नाही बाबा.